निंबोळीच्या झाडा मागे चंद्र झोपला ग बाई, आज माझ्या बाळाला, आज माझ्या बाळाला झोप का ग येत नाही, निंबोळीच्या झाडा मागे चंद्र झोपला ग बाई. गोल्या झोपणार रे बाबू, हां झोपणं, थोडा वेळ झोपून जाय. आता तू शाळेतून आला ना, दुपारच्या पाहिजे लेकरांना थोडंसं झोपायला पाहिजे. थकला नाही का तू?
नाही, मला झोप नाही येत आहे, मला खेळायला जायचं आहे.
झोपून जाय ना, थोडासा आराम कर. हां गोल्या आता थोडा वेळ झोपून जाय. हां मग झोपल्यावर थोडासा अर्धा एक घंटा खेळशील आणि मग ट्युशनला जाशील.
नाही, मला नाही झोप येत आहे.
पाहे पोरगं.
नाही, मला मोबाईल दे ना, मोबाईल पाहायचा आहे मला, मोबाईल पाहतो मी.
नाही नाही बिलकुल नाही, मोबाईल नाही भेटीन. हां हां बाबांनी सांगितलं गोल्याला बिलकुल मोबाईल नाही द्यायचा म्हणे. नाही नाही मोबाईल नाही भेटीन तुले.
काहून नाही, थोडा जगच पाहिजे ना, थोडा जगच पाहिजे.
नाही ऐकशील का तू, नाही ऐकशील का? लहान लेकरं मोबाईल नसतात पाहत बेटा. मोबाईल पाहिल्या पाहिल्यानं डोळे खराब होतात बरं, डोळे खराब होतात. पाहायचा नाही जास्त मोबाईल. अहं.
काहून नाही, मग थोडासा पाहायचा आहे, मग पाहतो. दे ना तो मोबाईल, तो मोबाईल दे ना मला.
सांगू का बाबाले? बाबाला सांगू का तू मोबाईल मागू राहिला म्हणून? सांगू फोन करून?
नाही नाही बाबा नको सांगू, पण दे ना मोबाईल, दे ना, दे ना, दे ना, मला पाहिजे पाहिजे पाहिजे.
हा पाय जास्त जिद नको करू. हां जास्त जिद नको करू.
नाही पण मला मोबाईल पाच आहे ना, पाच आहे म्हणजे पाच आहे, पाच आहे.
हा पाय गोल्या जास्त जिद नको करू बरं, एक हपकाळल्यात दिन तू यावल्या. हां बिलकुल मोबाईल नाही भेटेन. हां हां मोबाईल नाही. तसाही लय मोबाईल पाहू राहिला तू आजकाल. बाबानं मला हं, सांगितलं म्हणे गोल्याला मोबाईल नाही द्यायचा म्हणे, बिलकुल नाही द्यायचा. हां तुला मोबाईल पाहिजे का? बाबाला सांगू का फोन करून? सांगू का? किती वेळा सांगितलं तुले? हां खाया पियाचा लाड, मोबाईलचा लाड नाही. मोबाईल नाही पाहायचा.
हो नाही, माझ्यावर तर दोस्त पाहतात.
दोस्त पाहतात म्हणजे? हां ते पाहतात तर तू बी पाहिशील का?
त्याच्या इथं देते त्याले.
नाही नाही मोबाईल नाही द्यायला पाहिजे लेकराले, गलत आहे मोबाईल देणं. मोबाईल नको पाहिजे जाऊ जास्त. हां आता अभ्यास करायचे दिवस आहे, अभ्यास करायला पाहिजे, खेळा कुदायला पाहिजे लेकरांना. काय ते मोबाईल घेऊन बसून राहता तुम्ही? आणि त्या दोस्ताईले बी सांग जास्त मोबाईल नाही पाहायचा म्हणा, मोबाईल पाहिल्यानं डोळे खराब होतात, माहीत आहे ना तुले? हां मग चष्मा लागते बरं.
आई आई आजीला बी चष्मा जास्त मोबाईल पाहिला त्यांना लागला का? हां आजीला बी लागेला चष्मा, आजी बी जास्त मोबाईल पाहते का?
नाही रे बेटा, ते तर वय झालं ना आजीचं, म्हणून आजीला चष्मा लागला. मोबाईल पाहिल्याच्यानं नाही लागला. आजी मोबाईल कुठं पाहते? पाहते कधी मोबाईल आजी पाहते?
पाहते ना, ते भजन लावते ना, भजन तर लावते मोबाईलमध्ये. मग आजी तर पाहते, तू बी पाहतं.
म्हणजे आजी पाहीन मी पाहीन तर तू बी पाहिशील का? हं?
मग तू बी नको पाहिजे, हं तुझे बी डोळे खराब होते.
बाई बाई आजकालचे लेकरं लय हुशार आहे बाप्पा, लयच हुशार आहे खरंच. बरं बाप्पा मी नाही पाहीन मोबाईल, ठीक आहे? आता झोपून जाय बरं, आता झोपून जाय, थोडा वेळ आराम कर. नुसती मोबाईल पाहत राहते, नाही तर मग खेळत राहते. हां आराम तर थोडा नाही करत, फक्त खेळणं आणि मोबाईल पाहणं. हां अभ्यास तर काही करत नाही तू, काही करत नाही अभ्यास.
करतो ना आई, किती अभ्यास करतो मी, लय अभ्यास करतो ना.
<laughs> कुठं अभ्यास करतो तू? कधी दिसतं अभ्यास करताना?
शाळेत मी अभ्यास करतो, ट्युशनमध्ये अभ्यास करतो.
बरं बरं बापा अभ्यास करतो, असाच अभ्यास कर, पण आता थोडा वेळ झोपून जाय, आराम कर.
पाय बाप्पा गोल्या, तुला झोपता झोपता मला झोप येऊ राहिली रे बाप्पा, पण तुला झोप नाही राहिली बाप्पा, तुला नाही राहिली झोप. तुला झोपता झोपता माझे डोळे भारी पडले म्हटलं, मला येऊ राहिली झोप. सुप्रिया ताई झोपल्या का वा? अरे सविता तू नाही व, मी कायची झोपली, आपल्या नशिबात कुठं आहे झोपणं. भांडे राहिलेले आहे घासाचे, भांडे घासतो म्हटलं. याला झोपून राहिली ती बाई गोल्याले. हा तर काय झोपूच नाही राहिला बना, झोपूच नाही राहिला. मला झोप राहिली पण त्याला झोप नाही राहिली. गोलू झोपून जाय ना बेटा, हां आराम कर ना थोडा.
नाही काकू, मी नाही झोपत, तुम्ही झोपा ना. हं? तुम्ही झोपा, मला खेळायचं आहे, खेळायचं आहे मला.
पाय कसं बोलते पाय. काऊन बाळा झोपून जाय ना. पाय बरं आई तुला झोपून देऊ राहिली, झोपून जाय. किती वेळची झोपायचा प्रयत्न करू राहिली बाई मी त्याले, पण झोपत नाही म्हणते. मोबाईल दे म्हणते मला मोबाईल. नाही बापा मोबाईल नसतात पाहत बरं, लहान लेकरं डोळे खराब होतात. हां नाही नाही मोबाईल नसतात पाहत.
बरं ठीक आहे काकू, लहान लेकरं मोबाईल नाही पाहत, पण लहान लेकरं खेळत तर असतात ना. मी चाललो खेळायला, बाय काकू, बाय आई.
पाय हो माय बाई, पाय कसा पायाला आखरी पाय पाहूनच गेला लगे. किती वेळची झोपाचा प्रयत्न करत होती, झोपला नाही बाई पोरगा. हां आखरी तू आली तर चान्स भेटला पायाचा, पाहून गेला. हं, जाऊ द्या खेळू द्या ताई. हां आता खेळा कुदाचं वय आहे लेकराचं, खेळू द्या. हो बाप्पा गोल्या जास्त दूर गिर नको जाशील रे बाप्पा, इथंच आपल्या अंगणात खेळ.
हो आई, आपल्या अंगणातच खेळू राहिलो.
जाऊ नको हां, गेटच्या बाहेर नको जाशील.
हो आई हो.
खेळू द्या ना हो ताई, हां खेळू द्या ना, लेकरू आहे खेळतेच. हो बरोबर आहे, लेकरानं खेळायला पाहिजे. हां तू तर बरोबर आहे, पण बाई ना दुनिया पाहिनं कशी आहे. हां लेकरं सेफच नाही आहे, सेफ नाही आहेत लेकरं. मला तर भेवच लागते बाई ना, भेवच लागते. हो बाप्पा ताई ते बी आहे, आपल्या लेकरावर ध्यान देणं आपलं काम आहे. मग नाही तर काय बाई ना, फर्स्ट प्रायोरिटी आपली आपल्या लेकरच आहे म्हटलं. हो आपल्या लेकराची सेफ्टी सर्वात जास्त जरुरी आहे. मग नाही तर काय, शाळेतून जोपर्यंत येत नाही ना बाई मग पोरगा घरी तोपर्यंत माया मन मनात नाही लागत म्हटलं. जेव्हा तो घरी येते तेव्हा मला चांगलं वाटते थोडं. मग नाही तर काय माय, जमाना किती खराब झाला बाई, लय खराब झाला बाई जमाना, लयच खराब झाला. मग नाही तर काय माय, लहान लेकराचं लयच ध्यान द्यायला लागते बाई ना, लयच ध्यान द्यायला लागते. हो बाई आता लहान आहे तर ध्यान द्यायच लागते आपल्या लेकराचं नाही का. मग नाही तर काय. चल माय बाई इथं बसून काही पुरणार नाही, हं? काही बसणं परवडत नाही आपल्याला. भांडे आहेत बघ घासाचे लय मोठे भांडे घासून घेतो म्हटलं मी. तू केला का गॅसचा ओटा साफ? हां सगळे खरकटे भांडे काढले का? ताई तुम्ही टेन्शन नका घेऊ, मी गॅसचा ओटा पुरा साफ केला, पुरे गॅसच्या ओट्यावरले भांडे बी काढले आणि घासून बी घेतले. नाही तू नका घासली व, मी घासणार होती ना. हं भांडे माझ्या आहे ना, तू घासले असते. तुमचं काय माय काय, घर ते एकच आहे ना आपलं, आणि त्याच्यात तुमचं माय काय आहे बाप्पा. मॅ म्हटलं बाई आता गोलू आला शाळेतून, तुम्ही त्याला जेवायला दिलं, त्याला झोपून देत असाल, हां तर तुम्हाला काय डिस्टर्ब करू, तर मीच घासून घेतो म्हटलं, म्हणून घासून घेतले. नाही बाई मी धुतं लागले असते हो तुले, हां धुवायला आवाज देते. जाऊ द्या ना, काही एवढे काही भांडे नव्हते, जाऊ द्या ना, तसे काही एवढे भांडे नव्हते. आता आणि दीपकजी तर लग्नाला गेलेले आहे, त्याचं तर जेवणच नव्हतं बनवायचं ना, त्यानं जेवण केलं, तेवढेच भांडे कमी पडले. काहून सविता नाही जेवली का? आणि सविताला काहून नाही धुवायला लावले तुला भांडे, तिला धुवायला लावती. सविता ताई कुठं आहे हो घरी? हां गेली नाही इकडे मगाशी? आई माय बाई हो व, मी तर बोललीच ते तर शॉपिंग करायला गेलेली आहे ना. मग नाही तर काय माय, मला तर विचार पडला, विनोद भाऊजी तर काही पैसे देत नाही सविता ताईले, तर सविता ताईजवळ पैसे कुठून येऊ राहिले, एवढ्या शॉपिंग कुठून करू राहिली? अहो तिच्या मामभावाचं लग्न आहे ना, पुरी लग्नाची शॉपिंग चालू आहे. अ, ते तर आहे म्हणा, पण एवढी आताच तर गेली होती विनोद भाऊजीसोबत शॉपिंग करून आली, आता डबल एकटी गेली शॉपिंग करायला, पैसे कुठून येऊ राहिले?
आणि जाऊ दे बाई, आता जे आहे ते बरंच बरं आहे, जाऊ दे, काही विचार करू नको आता. म्हणजे तुम्हाला माहीत आहे वाटते कुठून पैसे येऊ राहिले, कुठून येऊ राहिले अशी? आता बाई, आता बाईन दिले. आता नाही बाई, आता बाई तर शंभर रुपये कोणाला देत नाही फुकट, आणि तू एवढे पैसे दुरेल लगे. आताच एवढं हृदय परिवर्तन कसं काय झालं, ते फक्त सविताताईसाठी. अहो कविता, तुला माहीत नाही का, माहीत नाही का सविता कशी आहे तर? आपलं काम करून गेलो कशी चोपड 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 बोलते. हे घरातल्या चुगल्या करू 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 करू, आता मी लय चांगली आहे, ह्या लय खराब आहे, नसं आहे तसं आहे. आत्याला बरोबर पटवते ते, तिला माहीत आहे आत्याला कसं पटवा लागते तर. आता माया किती चुगल्या केल्या तिने आत्यासोबत, मग किती चुगल्या केल्या, असं दाखवलं आत्याला की जशी मी खूप खराब आहे, सुप्रियाताई खूप खराब आहे आणि सविता खूप चांगली आहे असं. सविताचं तसंच आहे ना, तसंच आहे. हं? याची चुगली त्याच्याजवळ, त्याची चुगली याच्याजवळ, मी लय चांगली आहे ते लय खराब आहे, बरोबर पैसे काढते ते, तिला माहीत आहे पैसे कसे काढायला लागतात तर. आता तू तर इथं नव्हतीस, तू इथं चुगली नाही करू शकली ते, मी होती तर मायास. तशी बी ते सविताताई तुमच्याला चुगल्या करते, तुमच्या जास्त चुगल्या करते. हां सविताताईला माहीत आहे ना, तुम्ही काहीच नाही म्हणसान, सुप्रियाताई काहीच नाही म्हणत. मला माया चुगल्या केल्या ना तर मी डायरेक्ट बोलतो तिले, डायरेक्ट म्हणतो. तुम्ही काही म्हणत नाही बोलत नाही ना, त्याचा फायदा उचलेला आहे त्या सविताताईनं, म्हणून तुमच्या एवढ्या चुगल्या करते. करू दे व करू दे, चुगल्या केल्या ना काय आपल्या अंगात शद्र नाही पडत, इथंच करणं आहे इथंच भरणं आहे, कुठं नांदी लागत बसतं, दिमाग खराब करत बसतं आपला. पण नाही ताई, गलत आहे तुमचं, तुमचं गलत आहे. तुम्ही सहन करता म्हणून सविताताई चुगल्या करते. तुम्ही सविताताईला काही म्हणत नाही ना, एक बार जर तुम्ही ना सविताताईसोबत भांडण केलं आणि सविताताईला काही म्हटलं ना तर डबल हिंमत नाही होऊन सविताताईची तुमच्या चुगल्या करायची. कडक शब्दात बोला ना सविताताईसोबत. काय बोलू बाई मी, असं वाटतं फालतू फालतू बोला, हं? घरात नाही भांडणं होतील, घरातलं वातावरण खराब होईल. तुला माहीत आहे ना मला बोलता येत नाही म्हणून मला बोलूच नाही लागत कोणाला. असं वाटतं काय बोलावं बाप्पा, जाऊ द्या, चुगल्या करते तर करू द्या, आपल्या अंगाला कोणते शद्र पडू राहिले असं वाटते मला. तुमच्या चांगल्यापणाचाच तर फायदा उचलेला आहे सविताताईनं, चांगल्यापणाचाच फायदा उचलेला आहे. माणसानं एवढं बी साधं सिंपल आणि एवढं बी चांगलं नाही राहू की लोक आपला फायदा उचलतील. एवढं साधं सिंपल राहिलं ना ताई तर लोक जीन हराम करतात, म्हटलं जीन हराम करतात. सविताताईला माहीत आहे तुमची चुगली केली आणि तुम्हाला माहीत बी पडलं तरी तुम्ही तिला काही नाही म्हणसाल, माहीत आहे ना तिला, म्हणून बरोबर ते टार्गेट तुम्हालाच करते, तुम्हालाच करते, मला काम नाही करत, मी डायरेक्ट बोलतो. मला तेच तर नाही बना, तेच बोलणं नाही, डायरेक्ट बोलणं नाही, मला चांगलं नाही वाटत. ताई तुम्हाला एक गोष्ट सांगू का, तुम्हाला खराब वाटो का काही बी वाटो माहिती बाई, हां पण तुम्हाला सांगणं माझं काम आहे. अन्याय करणाऱ्याहून जास्त नाही का अन्याय सहणारा जास्त गुन्हेगार असते. तुम्ही सहन करताना तिचंवालं सर्व, म्हणून ते तुमच्या अजूक अजूक चुल्या करते. तिला माहीत आहे ना सुप्रियाताई काही म्हणणारच नाही, सुप्रियाताई तर अशीच आहे, सुप्रियाताई तर कामं करत राहते, सुप्रियाताई तर काही म्हणतच नाही, काही बोलतच नाही. त्याचा फायदा उचलला तिनं. तुम्ही जर तिला सीधा सीधा शब्दात सांगितलं माई चुगली करायची नाही, जर केली तर तू तुया पाहून घेशील म्हणा, हां तिच्या संग एक बार चांगला भांडण करा ना, मग पा कशी सीधी होते तर मग करीन का तुमची चुगली, हिंमत नाही करीन म्हटलं तुमची चुगली करायची. पण हे बरोबर आहे का बाई ना, घरातल्या घरात भांडणं करणं बरोबर आहे काही? ते बी तर आपलीच आहे ना, आपल्याच घराचा सदस्य आहे. अरे बापा घराचा सदस्य आहे तर काय झालं, ते तुमच्या बाऱ्यात चांगला विचार करत नाही, तुमच्या चुगल्या करते, हां तर तिला कुठं ना कुठं तर रोका लागेल ना, रोका नाही लागेल का? मग तर हमेशाच ते अशी करत राहीन. सविता ताई तुमच्या चुगल्या करणं सोडीन नाही बरं, सोडीन नाही, तुमचं जीणं मुश्किल करीन या घरामध्ये, आता सांगू राहिली मी.
तुमच्यावर अन्याय होत आहे तर अन्यायाच्या खिलाफमध्ये आवाज उचलणं तुमचं काम आहे, तुमचं काम आहे. मग चाहे कोणी काही म्हणो, वात्रट म्हणो, खराब म्हणो, अशीच आहे तशीच आहे, काही फरक नाही पडू द्यायचा, काही फरक नाही पडू द्यायचा. हाव ते हाव, मी काही गलत थोडा बोलू राहिली, मी कोणा चुगल्या थोडा करू राहिली, मी कोणाच्या बाहेर खराब थोडा म्हणू राहिली. महाभारत जो खराब म्हणत आहे, माया जे चुगल्या करत आहे, मी त्याला बोलू राहिली. आणि याच्यात काही गलत नाही आहे. गलत व्यक्तीला गलत म्हणणं आणि त्याला दाखवणं की तू हे गलत करू राहिला, हे काही गलत नाही आहे, गलत नाही आहे. ताई आता तरी जाग्यावा, मोठ्या आहे तुम्ही, तुम्हाला माझ्यापेक्षा जास्त समज आहे. हां, मला तुम्हाला समजून सांगा लागत आहे. बस झाले, शांत राहणं. आता शांत नका राहू, नका राहू आता शांत. समजलं का मी काय म्हणू राहिलं तर? समजलं तुम्हाला? समजलं मला, थोडं थोडं समजलं. आता समजलं मला. आता नाही थोडं थोडं समजलं का? नाही वा, पुरं समजलं मला, समजलं आता. काय समजलं? येऊ तर दे तिले खरी, येऊ दे घरी, दाखवतो तिला आता मी. लय झालं आता सहन करणं, हां लय झालं तिच्या चुगल्या करणं, आता नाही सहन करणार मी. आपण म्हणतो जाऊ द्या बाप्पा लहान आहे, जाऊ द्या बाप्पा लहान आहे, हे तर डोक्यात चढू राहिली, माया तर जगणं मुश्किल करू राहिली. नाही नाही, बस झालं आता, बस झालं, लय झालं आता. डोक्याच्या वरून पाणी गेलं मायाला, जेवढं सहन झालं माझ्यानं तेवढं केलं मी ना. आता नाही, आता नाही ऐकेन मी कोणाची. हे झाली ना गोष्ट. येऊ दे तिला घरी, पाहिजे कशी सटक काढतो तुम्ही. ताई तुम्हाला सविता ताईले कुठं ना कुठं चुप करावंच लागेल, नाही तर तुमचं जीणं हराम होईल या घरात नाही. तुम्ही मोठा आहे, तुमचा मान मोठा आहे, हं तुम्ही ना मोठ्यासारखं राहिले पाहिजे. ताई मी तुम्हाला असं नाही म्हणत आहे की तुम्ही तिला जाणून बोला, जाणून जास्त कामं करायला लावा घरातले, जाणून तिले सतवा, जाणून तिले काही म्हणा, असं करायला नाही म्हणून राहिली. ते जर काही गलत करा तर तिथंच तिला टोका की नाही तू गलत करू राहिली, तिनं काही गलती केली तर माफ नका करू, असं म्हणून राहिली मी. नाही व समजलं ना मला, समजलं काय म्हणून राहिली तू, समजलं मला. तेच म्हटलं मग मी ना. सविता ताईचं लय झालं, लय झालं जायचं, अति करू राहिल्या त्या. ताईचं काम करून घ्यासाठी, आत्याच्या नजरमध्ये चांगलं बनण्यासाठी त्या तुमचा इस्तेमाल करू राहिल्या, तुमच्या चुगल्या करू राहिल्या, आणि फालतूच्या फालतू काही काम ना धंदा. गलत आहे ना हे, गलत आहे. नाही नाही वा, समजलं मला, समजलं. तुम्हाला समजून सांगणारं माझं काम आहे, बाकी समजणं नाही समजणं तुमच्या हाती आहे. आता काही सांगू नको तू, स्वतः समजलं मला. डोळे खुलले मायावाले, डोळे खुलले. येऊ दे तिला घरी, घरी येऊ तर दे, सांगतो मी तिला चुगल्या करणं कसं असते तर. आणलं बाई मी ना सारं सामान आणलं, मेकअप गिकअपचं पूर्ण सामान आणलं मी ना. किती मोठी शॉपिंग केली ना मी ना, <laughs> किती सारी शॉपिंग केली. एवढी मोठी शॉपिंग तर माझ्या नवऱ्याच्या भरोशावर राहिली असती ना मी तर केलीच नसती मी ना, कधीच नसती करू शकली. ते तर मी ना माझ्या दिमागाचा प्रयोग केला आणि आत्याला थोड्याशा सुप्रिया ताईच्या चुगल्या गिकल्या सांगितल्या, सुप्रिया ताईबद्दल भडकून दिलं आणि असं दाखवलं की मी किती चांगली आणि सुप्रिया ताई पा कशी आहे. तर एवढं जुगाड जमलं माझ्यावाला पैशाचं. मी ना पैसे मागितल्याबरोबर आत्यानं काढून तर दिले माझ्या हाती, उलटे शिल्लक घेतले मी ना. जर आत्याला मी ना असेच पैसे मागितले असते ना, एक रुपयाला उभं नसतं केलं आत्यानं, आणि दहा गोष्टी मला बोलली असते उलट्या ते अलग. म्हणून मी ना माझ्या दिमागाचा प्रयोग केला आणि सुप्रिया ताईच्या थोड्याशा चुगल्या सांगितल्या, ताईच्यामध्ये थोडेसे भांडणं लावले आणि झालं माया काम मी बरोबर करून घेतलं. <laughs> ऐकून माझ्यासारखं हुशार.
खरंच सविता लय दिमाग आहे बाई तुले, लयच दिमाग आहे ना, <laughs> लयच दिमाग आहे. पण सुप्रिया ताईले मी चुगल्या केलेल्या माहीत पडल्या तर, सुप्रिया ताईला असं माहीत पडलं तर की मी नात्यासोबत सुप्रिया ताईच्या चुगल्या केल्या म्हणून, माहीत बी पडलं तर काय आहे. सुप्रिया ताई काही नाही म्हणत, काही नाही म्हणत, लय साधी भोळी आहे ते, काही बोलत नाही ते, काही म्हणत नाही. <laughs> हिच्याच जागी जर कविता असती ना आणि कविताला माहीत पडलं असत्या की मी ना चुगल्या केल्या आत्यासोबत कविताच्या, तर कवितानं लहान भांडण नसतं केलं माझ्यासोबत, किती भांडण केलं असतं, किती खज्जाला आहे ते, लय खज्जाला आहे ते. म्हणतो सुप्रिया ताईच्याच चुगल्या करतो मी, त्या कविताच्या करत नाही, तिच्या तर नांदी नाही लागत मी, नांदी नाही लागत. महाअर्कात बाई आहे ते, महाअर्कात. सुप्रिया ताई चांगली आहे आपली, साधी भोळी, तिच्या किती चुगल्या करा काही करा, माहीत बी पडलं तर काही म्हणत नाही ते. पण सुप्रिया ताईला लयच बोलली पण आता आहे ना, जाऊ दे ना माहिती आहे, बोलली तर बोलली, थोडंसं बोलणं ऐकलं तर काय झालं, मी तर बोलणं ऐकतो ना त्याचे, किती बोलणं ऐकतो, थोडंसं सुप्रिया ताईनं ऐकलं तर काय आहे त्याच्यात नाही, हं काय नवीन गोष्ट आहे, सासू बोलतच असते. पण माय काम तर झालं, काम तर झालं ना. चल माय बाई पटकन या शॉपिंगच्या बॅगा माझ्या रूममध्ये नेऊन लपून ठेवून देतो, दिसल्या नाही पाहिजे माय बाई त्या सुप्रियाले आणि कविताले, खास करून तर त्या कविताले. फालतूच्या फालतू तमाशा करू शकते ते घरात नाही, तिला माहीत पडलं की आता मला शॉपिंगला पैसे दिले तर तमाशा करीन ते. तशी हाय लय जाय कुकडी ते, लय जाय कुकडी आहे, मावर लय जायते ते कविता. दोघीच्या डोळ्यात याच्या पहिले लपून ठेवून देतो. असंच करतो. <laughs> किती शॉपिंग केली ना मी ना, लय शॉपिंग केली. सुप्रिया ताई चला ना हॉलमध्ये बसू, थोडी टी व्ही पाहू आपण, चला. गोल्या बी खेळू राहिला, कामं बी झालेले आहे सगळे आपले, तर काय करता इथं रूममध्ये बसून, चला ना हॉलमध्ये बसून थोडी टी व्ही पाहू. नाही हो राहू दे ना, काय करता इथं बसल्या बसल्या, चला ना चला. चल माय बाई, चल माय बाई, जाऊन लवकर ठेवून देतो, लपून ठेवतो. नाही बाई सविता ताई आल्या का हो तुम्ही? का आणलं हो बापा एवढ्या साऱ्या बॅगा भरून का आणलं बापा? काही केली शॉपिंग? एवढे पैसे बापा, एवढेच पैसे दिले का तुम्हाला विनोद दादाना? विनोद दादा तर तुम्हाला एक रुपया देत नाही, एवढी सारी शॉपिंग करायला पैसे दिले का लगे? बाई कुठून आली व हे? दोघीच्या दोघी आल्या. ज्याच्यापासून लपवायचं होतं त्याच्याच नजरमध्ये आलं. शॉपिंग करून आल्या वाटते. कायची शॉपिंग चालू आहे? लग्नाची शॉपिंग चालू आहे ना वा, तिच्या मामभावाचं लग्न आहे ना, मामभावाच्या लग्नाची शॉपिंग चालू आहे. असं एवढ्या मोठ्या थैल्या शॉपिंगच्या आहे ना? अहो नाही वा, या तर सर्व खाली बॅग आहे, अशाच बॅग आहेत, खाली आहेत. असं खाली बॅग आहे ना, मग काय एवढा सांभाळून ठेवली? रूममध्ये चालली ना तू याला घेऊन या बॅगा. रूमात मी काय कचरा करतो, एवढा पसारा करतो, दे ना माझं. हां दे, चुलीत मी लावायच्या कामात येते, दे माझं दे. माय बाई काहून होय एवढ्या जीत करू राहिल्या, मग कायले मा नांदी लागू राहिल्या एवढ्या? दे ना, काही नाही त्याच्यात, खाली आहेत ना त्या, दे ना माझजवळ दे. हो सविता ताई खालीच बॅग आहेत ना, देऊन द्या ना. सुप्रिया ताई चुलीत मी लावते, पाणी गिनी गरम करायला कामात येतात. आता काय सांगू येईल की याच्यात सामान आहे, मी शॉपिंग करून आली. दे आणि दे माझजवळ दे. घ्या ना ताई, हातातून हिसकून घ्या. हो वा कविता बरोबर बोलली तू, हातातून हिसकाच लागेल हिच्या, फालतूच्या फालतू घरात कचरा कायला जमा करायचा. आणि दे माझं, दे इकडे दे. नाही देत मी, नाही दे, नाही दे. आणि दे ना वा इकडे, दे ना ताई. त्या ताई अशाने ऐकतील, हिसका हातातून जोरानं हिसका, दे ना वा इकडे. बाबा तुम्ही दोघी मा नांदी नका लागू बरं जास्त, हां मा नांदी नका लागू. फालतूच्या फालतू मी नाही म्हणून तरी काय हिसकू राहिल्या तुम्ही? काहून हिसकू राहिल्या? काहून हिसकू राहिल्या म्हणजे काही नाही आहे ना याच्यात, खाली येत नाही आहे म्हणून हिसकू राहिली. दे लवकर माझं, जास्त तुम्ही अज्जातपणा नका करू माझ्यासोबत. हां मग लय बुरी बाई आहे बरं मी.
मा संग जाणून खारेलपणा नका करू. हां आता सांगू राहिली. <laughs> पाय हो कविता, पाय काय म्हणून राहिली. मा संग जास्त खारेलपणा नका करू म्हणते. हे मायासोबत खारेलपणा करते का मी हिच्यासोबत खारेलपणा करतो? सांग बरं तू, सांग बरं. हे सविताताई करते, सविताताई तुमच्या चुगल्या करते आत्यासोबत. हं? सविताताई करते, तुम्ही काही नाही करत. बरोबर आहे तुमचं. जास्त समजण्यात तुला आली का तू आली? हं? तुला काय वाटते? मला काहीच माहीत नाही पडत. तू आत्यासोबत किती किती मा चुगल्या करतं. हां चुगल्या करू करू आत्याच्या नजरमध्ये चांगली बनतं, आत्यापासून पैसे घेतं, शॉपिंग का करतं. आम्हाला काही दिसत नाही. तुला काय वाटतं आम्ही घराच्या बाहेर राहतो, काही समजत नाही आम्हाला, काही दिसत नाही. असं वाटते जाऊ द्या बाप्पा लहान आहे, जाऊ द्या बाप्पा लहान आहे, आता समजीन मग समजीन. तू तुला डोक्यात चढून राहिली, माया डोक्यात चढून राहिली. काही म्हणत नाही बोलत नाही तर फायदा उचलून राहिली तू, फायदा उचलून राहिली. कोणता फायदा उचलला मी ना? हं? आणि तुम्ही ना कधी तुमच्या कानानं ऐकलं की मी चुगल्या केल्या म्हणून? आणि जास्त गाऊ पण नका करू माझ्यासोबत. माझ्या जास्त शानपणा करायची गरज नाही. हा गाऊ, हां कोणाला म्हणून राहिली हो? शानपणा करायची गरज नाही नसन तसं. हां तू शानपणा करतं करतं तू शानपणा. कोणता शानपणा केला? काय केलं मी ना? सासूबाईसोबत काऊन चुगल्या करतो तू मायाला? का चुगल्या करतं काऊन? आता नाही बाई, हिच्यात एवढी हिंमत कुठून आली? हं? कोण पिन भरली इले? कविता संग राव कवितासारखी बनली का? हो ना हो, हे काम कविताचंच आहे, कविताचंच आहे काम.
माय बाई त्या लग्नात मी सरस सस्ती साडी माई वाटू राहिली माय बाई. हं? असं वाटत होतं की किती सस्ती साडी आणि किती नाही. निरा पचकला पालू दिसू राहिलं माय बाई त्या लग्नात महागावली साडी. हं? ते साडी काढून मला टाका लागली नाही दुसरी साडी घाला लागली. विचारू लागेल सविताले किती महाग होती आणि कुठून घेतली होती तर.
आई हिसका ना हातातून, हिसका ना, देव इकडे दे. वा माझं जास्त अज्जतपणा नको करू तुम्ही.
आता माय बाई व, हे सुप्रियाला काय झालं बापा? नाही याची कायची हिसका हसकी चालू आहे एवढी? काम करू राहिल्या अशा तमाशा करू राहिल्या तिघीच्या तिघी. काय झालं वा तिघीले? हा काऊन अशा करू राहिल्या? काय झालं? कालच्या सविताच्या नादी लागल्या तुम्ही, काय झालं?
काही नाही आता ह्या खाली बॅग आहेत, मी म्हटलं दे माझोळ. हां गरम पाणी करायला कामात येतात म्हटलं, चुलीत नाही लावतो म्हटलं. काय कचरा करू आली म्हटलं घरामध्ये, तर बॅग दिवस नाही राहिली आहे, दिवस नाही राहिली. ताई तुमचं काय मी न बिघडवलं, काय खराब केलं तुम्ही दोघीचं मी ना? हां काहून गरिबींच्या मागं लागल्या एवढ्या, काहून लागल्या मा मागं? जाऊ द्या ना, सोडा ना माझ्या बॅगा, सोडा ना. मी ना काय तुमचं बिघडवलं, काय केलं मी ना तुमचं? हां तुम्ही दोघी एक टीम बनवून काहून मला टार्गेट करू राहिल्या, काहून? असं काय केलं मी ना? हां काय केलं? फक्त एवढंच ना, तुम्ही दोघी अमीर घरचे आहे आणि मी गरीब घरची आहे म्हणून तुम्ही मला एवढ्या टॉर्चर करता ना, मला एवढं बोलू राहिले आणि तुम्ही घरात मी ना कोणतीच चोरी नाही केली, मी ना कोणाचेच पैसे नाही चोरले. हां ही शॉपिंग मी ना कोणाच्या चोरीच्या पैशांनी नाही केली, मला आत्यानं पैसे दिले. आत्याला विचारा, आत्याबाई तुम्ही ना मला पैसे दिले होते ना शॉपिंग करायला, खरं सांगा. ह्या म्हणून राहिल्या तू ना आमचे पैसे चोरले आणि शॉपिंग केली.
कोण म्हणून राहिलं तुला? कोण म्हणून राहिलं तुम्ही चोरी केली म्हणून?
<laughs> सुप्रिया ताई कविता म्हणून राहिली की तू ना घरातली चोरी केली, आमचे पैसे चोरले आणि शॉपिंग केली, तर अजून एवढे पैसे कुठून आले शॉपिंग करायला? तुला विनोद भाऊजी तर हुंगत नाही, तुला तर विनोद भाऊजी पैसे देत नाही, आणि तुझे मायबाप तर एवढे गरीब आहे आणि तुला पैसे कोणी दिले, कुठून आले पैसे, तुला आमचेच पैसे चोरले अशा म्हणून राहिल्या मला आणि मावर चोरीचा आरोप लावू राहिल्या. सांगा ना आत्या, सांगा ना, तुम्ही ना मला पैसे दिले दिले का नाही? तुम्ही ना मला पैसे दिले ना तेव्हा मी नाही शॉपिंग केली ना, मी ना कोणती चोरी नाही केली, कोणती चोरी नाही केली मी ना. सांगा ना आता, सांगा ना. सुप्रियाताई ना का सुप्रियाताईसारखं समजलं का मला? मागच्या बारीनं तुम्ही गावाला गेल्या होत्या मोहिनीताईच्या इथं, तेव्हा सुप्रियाताईनं तुमच्या रूममध्ये चोरी केली होती.
तसंच मला समजत आहे. मी ना चोरी केली का? हं केली का? सुप्रियाताईने जशी चोरी केली तशी मी चोरी केली का? हं? मला पण त्याच्यासारखंच समजून राहिलं आहे. एवढा अत्याचार नका करू मावर, नका करू दोघी मिळून. हं, मला एकटं नका पाडू प्लीज, मला एकटं नका पाडू. हे देवा, काय केलं मी ना? मला कायची एवढी सजा भेटत आहे? हर कोणी मला काऊन बोलत राहते, हर कोणी मला काऊन खराब म्हणत राहते. सविता ताई, एवढी नौटंकी नका करू ना. हं? एवढी नौटंकी कायले करू राहिल्या तुम्ही? रडून पडून खऱ्या नका बनू ना. हं? रडून पडून नका बनू खऱ्या. असल्यास सरायला माहीत आहे इथं. हं? तुम्हाला बी माहीत आहे तुम्ही किती पाण्यात आहे इथं. एवढी नौटंकी नको करू. हं? तू असली सरायला माहीत आहे. कोणती असली आहे, मी तुमच्या पाया पडतो, हं, माफी मागतो. जर माझ्याकडून कोणती गलती झाली असेल तर माफ करून द्या मला. पण मला असं नका बोलू तुम्ही, नौटंकी आणि खोटी बोलत आहे असं नका म्हणू प्लीज. राहू दे, जास्त नाटक नको करू. हं? जास्त नको करू नाटक. तुझे नाटक सर माहीत आहे मला.
सुप्रिया, कविता, काऊन सतवू राहिल्या तिले? हं? कायले सतवू राहिल्या तिले तुम्ही? तिनं चोरीगिरी नाही केली, चोरी नाही केली तिनं. मी तिला पैसे दिले होते शॉपिंग करायला, ते कायले चोरी करीन? आपल्याच घरात कोणी चोरी करत असते का? ते कायले करीन चोरी? मी पैसे दिले तिला शॉपिंग करायला, म्हणून तिने शॉपिंग केली.
आता बोलल्या ना आता तुम्ही, हं? तुमच्या तोंडातून हेच ऐकायचं होतं मला, हेच ऐकायचं होतं.
काय ऐकायचं होतं?
आपल्याच घरात कायले कोणी चोरी करीन? हिनं सांगितलं होतं ना तुम्हाला की मीनं चोरी केली घरात. आपल्याच घरात मी कायले चोरी करीन? कायले करीन चोरी मी? हं? सविताचं तुम्हाला बरोबर लागलं. हं? आपल्याच घरात कोणी कायले चोरी करीन? मा वेळेस तर तुम्हाला सविताच्या गोष्टीवर पुरा ऐकीन झाला होता की मीनं चोरी केली म्हणून. तरी मी तुम्हाला किती सांगत होती, आता मी चोरी नाही केली, आता मी चोरी नाही केली. तुम्ही ऐकू राहिलता का? ऐकू राहिलता का? आता सवितावर आलं तर कसं म्हणून राहिला तुम्ही? हं? कसं म्हणून राहिला आता तुम्ही? भेदभाव करता, भेदभाव करता तुम्ही, सुना सुनामध्ये भेदभाव करता.
काय माहिती सुप्रिया, तुला लय तोंड फुटलं बा. हम्म, संगतचा असर आहे ना, सवितासोबत राहू राहिली ना, सविताची सावली पडू राहिली तुझ्यावर बी. तुझ्या बी तोंडात आता जबान आली, तूही भल्ली बोलू राहिली.
जबान नाही आली आता. हं? मी खऱ्याला खरं आणि खोट्याला खोटं म्हणून राहिली. आणि तुम्ही सुना सुनामध्ये भेदभाव करता, हे खरं आहे, खरं आहे हे. जे सून चुगल्या करते, चोपड चोपड बोलते, हं? ते सून तुम्हाला चांगली वाटते. जे सून खरी आहे, मग घरातले पुरं कामं करते, सराईला चांगलं म्हणते, हां, सराईची सेवा करते, तिला तुम्ही खराब म्हणता. हां, तुम्ही भेदभाव करता, सुनाईमध्ये भेदभाव करता, हे मान्य करा तुम्ही, मान्य करा. हो आत्या, बरोबर बोलत आहे सुप्रिया ताई, एकदम बरोबर बोलत आहे. तुम्ही सुना सुनाईमध्ये बी भेदभाव करता. ह्या सर्व गोष्टीले असली कारणीभूत तुम्ही आहे, तुम्ही आहे. जेव्हा तुमची एक सून दुसऱ्या सुनीची चुगली करायला तुमच्याजवळ येते तेव्हा तुम्ही तुमच्या सुनीची चुगली ऐकून घेता आणि दुसऱ्या सुनीले खराब म्हणता, वाईट बोलता. तेव्हा चुगल्या करणाऱ्या सुनीला असं वाटते की हां माय बरोबर आहे. मग तिला अजूक वाटते की अजूक मीनं चुगल्या केल्या तर आता मला चांगली म्हणे आणि मीनं जे मागितलं ते मला देईन. तिच्या मनामध्ये बी लालच येऊन जाते. ह्या सर्व गोष्टींना कारणीभूत तुम्ही आहे, तुम्ही आहे. जेवढी सविताची गलती आहे ना तेवढी तुमची बी गलती आहे. जेव्हा एका सुनीनं दुसरी सुनीची चुगली केली ना, तुम्ही ऐकायला नाही पाहिजे, ऐकायला नाही पाहिजे तुम्ही ना. तुमचीच गलती आहे, सर्व तुमची गलती आहे.
माय माय माय, लहान बोलू राहिला तुम्ही दोघी, लहान बोलून घुरायला मला. मला तर असं वाटत आहे मी तुमची सून आणि तुम्ही माझी सासूबाई.
आता माफ करून द्या, लहान तोंड मोठी गोष्ट. तुम्ही सुना सुनामध्ये भेदभाव करता. तुम्ही तिन्ही सु तिघी सुनाईले एकसारखं नाही पाहत, नाही पाहत तुम्ही. तुम्ही ना तिघीले समान पाहिले पाहिजे आणि सुना सुनाच्या चुकल्या तर बिलकुल नाही ऐकायला पाहिजे. तुमची गलती आहे आता, मान्य करा तुम्ही.
नाही बोलू तर बरोबर राहिली आहे,
कसं आहे आता सविताचा स्वभावच आहे चोपड चोपड बोलणं आणि चोपड चोपड बोलून आपलं काम करून घेणं, चुगल्या करणं. कोणाचा स्वभाव कोणी चेंज नाही करू शकत. पण तुमचं बी काम आहे, तुम्ही मोठ्या आहे या घरातल्या, सरायला घेऊन चालणं, सरायला समान पाहणं तुमचं काम आहे. या घरातल्या मोठ्या आहे, हां, पुऱ्या घराची राजवट तुमच्या हाती आहे. हां, जेव्हा तुम्हीच अशा करसान तर तुमची गलती तुम्हाला दाखवून देणं आमचं काम आहे, म्हणून आम्हाला बोलायला लागत आहे. नाही तर मी कधी बोलत नाही. आज मी बोलली कारण मी मजबूर झाली म्हणून मी बोलली, नाही तर मी बोलली नसती.
नाही नाही, हिचं बी बरोबर आहे म्हणा, बरोबर बोलत आहे.
सांगा आता, जर मी गलत असेल ना तर माझ्या तोंडात एक ठेवून द्या तुम्ही. तुम्ही मोठे आहे, तुम्ही मारू शकता आम्हाला, पण जेव्हा आम्ही गलत असू तेव्हा हं? आमची काही गलती नाही आहे आणि तरी तुम्ही आम्हाला बोलसान आणि चुकल्या ऐकसान तर मग नाही, मग नाही ऐकणार मी. मान्य करतो मी, हां, लहान आहे ना, लहान याच्या मर्यादामध्ये राहिले पाहिजे. पण जेव्हा मोठे आपली मर्यादा भुलतात ना तेव्हा लहान आपल्या मर्यादामधून निघा लागत असते. मला एवढं बोलल्याले तुम्हीनच मजबूर केलं, तुम्हीनच मजबूर केलं मला. हो आत्या, तुम्ही ना तिघी सुनायले एकसारखं पाहिले पाहिजे, समान पाहिले पाहिजे. पण तुम्ही सविताताईच्या चुकल्या ऐकता आणि आम्हाला बोलता, गलत आहे, गलत आहे.
नाही, बोलू तर बरोबर राहिल्या तुम्ही, माझी गलती आहे मान्य करतो मी, पण तुम्ही तिघी अशा भांडणं नका करू, भांडणं नका करू तुम्ही. आता नाही ऐकीन मी कोणाच्या चुगल्या नाही ऐकीन. आता जा आपापल्या रूममध्ये जा. सविता, कविता, सुप्रिया, जा तुम्ही तिघी आपापल्या रूममध्ये जा.
आत्याबाई, जर आम्ही काही गलत बोललो असेल, काही तुमचा अपमान केला असेल बोलण्यामध्ये तर त्यासाठी मी माफी मागतो, मला माफ करून द्या. पण तुम्हाला असलियत दाखवून देणं आणि तुम्हाला बोलणं खूप जास्त जरुरी होतं म्हणून बोललो आम्ही. हां, जर तुमचा काही अपमान झाला असेल, माझ्या बोलण्याचं काही तुम्हाला खराब वाटलं असेल, वाईट वाटलं असेल तर मला माफ करून द्या. हो आत्या, मला पण.
बरं बरं ठीक आहे ठीक आहे, जा तुम्ही तिघी आपापल्या रूममध्ये जा आता. हं, लय झालं आता, जा. तमाशा नका दाखवू, लोक तमाशा ऐकतात.
बरं आत्या, ठीक आहे.